मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज मी तुम्हाला माझ्या संघर्षाची कहाणी ही तुम्हाला मी सांगणार आहे. आणि खरंच म्हणजे मला पण उत्सुकता लागली की माझे जे फॉलोअर्स आहेत, जे की इंस्टाग्रामचे फॉलोअर्स असतील, त्यांना पण उत्सुकता लागली की खरंच मला सरांची जी संघर्षाची कहाणी आहे ती ऐकायची. त्यामुळे या व्हिडिओतून म्हणजे टार्गेट एवढंच आहे की जी माझ्या संघर्षाची कहाणी आहे ती तुम्हाला सांगायची. तर मी सुरुवात करतो मित्रांनो की माझा संघर्ष हा म्हणजे आता तुम्ही तर व्हिडिओ माझे बघितलेच असेल इंस्टाग्रामवरती. तर दहावीमध्ये मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस मला असं म्हणजे माहीत नव्हतं की Spardha Pariksha वगैरे काय असतं. आणि नंतर नंतर म्हणजे हळूहळू सर्व गोष्टी कळाल्या की म्हणजे काय करायचं काय नाही ते. पण त्याच्या अगोदरची जर कहाणी सांगायचं झालंच तर त्याच्या अगोदर असा विषय होता की माझे वडील आणि माझी आई हे दुसऱ्याच्या रानामध्ये, म्हणजे माझी आई दुसऱ्याच्या रानामध्ये कामाला जायची आणि माझे वडील असंच मजुरी काम करायचे. मजुरी काम करत असता असता म्हणजे मजुरी काम केल्यानंतर मजुराचा मुलगा म्हणून आपण काय विचार करू शकतो की बाबा आपण एका मजुराचा मुलगा आहे किंवा आपल्या आई दुसऱ्याच्या रानात काम करते, मग आपण एक ध्येय जीवाशी बाळगणं की आपल्याला काहीतरी Spardha परीक्षेमधून करायचं आहे. तर हे माहीत नव्हतं मित्रांनो की आपल्याला खरंच काहीतरी म्हणजे करायचं किंवा आपण काहीतरी बनू शकतो हे आपल्याला माहीत नव्हतं. पण जसं जसं म्हणजे हळूहळू पुढे गेलो, भरपूर म्हणजे जे फायनान्शियल प्रॉब्लेम आपण म्हणतो तसं फायनान्शियल प्रॉब्लेम पण भरपूर आले. नंतर 11वीला गेलो, 11वीला म्हणजे दहावी झाली, कशी बशी दहावी रडत खडत झाली. दहावी झाल्यानंतर 11वीला गेलो. 11वीला गेल्यानंतर प्रॉब्लेम असा मित्रांनो होता की माझं घर आणि जे कॉलेज होतं ते 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती, म्हणजे 5 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरती होतं. पण तिथपर्यंत जाण्यासाठी मित्रांनो माझ्याकडे पैसे नसायचे की म्हणजे जाण्याला आणि येण्याला, जाण्याला 7 रुपये आणि येण्याला 7 रुपये लागायचे, पण तेवढे पण माझ्याकडे नसायचे, कारण घरी म्हणजे जरा प्रॉब्लेम होता, परिस्थिती गंभीर होती. पण तसंच रडत खडत कॉलेज वगैरे केलं आणि कॉलेज करत असता असता मला मित्रांनी साथ भरपूर दिली. म्हणजे जर तुमच्या बी लाईफमध्ये जर तुमचे मित्र असतील तर खरंच म्हणजे मित्रांची जी आपल्या लाईफमध्ये जी रोल असतो तो खरंच खूप महत्त्वाचा असतो. चांगले जर मित्र लाभले तर तुम्ही अधिकारी होण्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता. आणि मित्रांची पण साथ भरपूर लाभली. मग तिथून मला कळत गेलं की आता आपल्याला काहीतरी आपण केलं पाहिजे, म्हणजे आपण जे आहे ते आपल्याला म्हणजे असं काहीतरी करणं गरजेचं आहे असं मला वाटलं. की मग तिथून मी असा विचार केला की हां, की मला Spardha परीक्षेमध्ये लवकरात लवकर जर मला पोस्ट मिळवायची असेल तर मी Spardha परीक्षेमध्ये जाऊन काहीतरी करतो म्हणजे तिथं. तर मग मी असं माहिती काढण्याचा प्रयत्न केला, मी माहिती वगैरे काढली. तर बाबा मग माहिती काढल्यावर मला कळालं की हां, दोन क्षेत्र असतात, की एक MPSC आहे आणि बँकिंग आहे. पण बँकिंग म्हणजे मी कॉमर्स असल्यामुळे मला असं वाटलं की हां, बँकिंगमध्ये मी माझा हात आजमावू शकतो किंवा तिथं मला एक चांगल्या पगाराची नोकरी पण मला भेटू शकते. मी तिथून विचार केला, तिथून अभ्यास चालू केला मित्रांनो. आता बँकिंगच्या जे एक्झाम असतात त्या वर्षातून 7 ते 8 एक्झाम असतात IBPSच्या. मग मी असा विचार केला की हां ठीक आहे, एवढ्या एक्झाम असतात म्हणलं एक नाही कुठली तरी आपल्याला निघूनच जाईल. पण म्हणतो ना की कोविडचा काळ नंतर आला, म्हणजे 2018मध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं होतं, तिथून नंतर मी MBAला पण ॲडमिशन घेतलं होतं आणि कोविडचा काळ पण आला होता. मग कोविडच्या काळामध्ये आता तुम्ही जी परिस्थिती भोगली तीच मी पण परिस्थिती भोगली होती. म्हणजे अशा गोष्टी घडल्या आणि म्हणजे सगळ्यांना कोरोना वगैरे झाले, मग त्यातून सगळेजण बाहेर पण पडले आणि त्यातून मग अभ्यासामध्ये प्रॉब्लेम आला की बाबा अभ्यासामध्ये डिफिकल्टी आली की अभ्यास बाजूला राहिला, घरची परिस्थिती सांभाळावी लागली थोडंसं. <clears throat> म्हणजे अशा गोष्टी मित्रांनो झाल्या. त्या झाल्यानंतर ना मग मी तरी पण विचार केला, जवळपास मी तब्बल 28 एक्झाम मी फेल झालो होतो आत्तापर्यंत. आणि मी असं मनोबल खचलो होतो मित्रांनो की मी असं विचार केला की नाही आता यार आपण सोडून देऊयात, कारण काय आता म्हणजे यामध्ये असं राहिलंच नाही काय की म्हणजे आपण पुढं कंटिन्यू करू. असं वाटलं की कुठल्या तरी कंपनीमध्ये जॉब वगैरे करू आणि ठीक आहे म्हणलं सोडून देऊयात आता, कारण करणार तरी किती ना असं. आणि मग तो विचार झाल्यानंतर मग मी एक म्हणलं की थोडंसं ट्राय करून बघावं की बाबा आपण जी Spardha Pariksha देतोय त्यामध्ये एक शेवटचा ट्राय करू म्हणलं, एक लास्ट ट्राय, जर झालं तर ठीक आहे आणि जर नाही झालं तर मग नाही झालं, मग आपल्याला कंटिन्यू पुढं हे करायचं, म्हणजे असं ठरवलं होतं. मग ते करत असताना मित्रांनो मग मी एक एक्झाम म्हणजे 2021ला मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलतो. मग 2021ला मी इंटरव्ह्यूमध्ये डिस्क्वालिफाय झालो, 2022ला मी प्रीच क्वालिफाय नाही झालो आणि मग मी 2023ला प्री क्वालिफाय झालो, मेन्स क्वालिफाय झालो आणि इंटरव्ह्यूला पण गेलो. इंटरव्ह्यू पण मी चांगल्या पद्धतीने दिला. आता कसं असतं मित्रांनो, आपण असतो गावठी. आता मी सरळ शब्द सांगतो तुम्हाला, आपण गावठी असतो. मग गावठी असल्यामुळे आपल्याला कसं वाटतं की आपण गावाकडे राहतो, मग आपल्याला केंद्र सरकारचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे. म्हणजे मला पण तशी भीती वाटलेली की हां आपल्याला केंद्र सरकारचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे म्हटल्यानंतर म्हणजे ही चॅलेंजिंग टास्क आहे ना आपल्याला. कारण ज्यावेळेस मी इंटरव्ह्यूला गेलो त्यावेळेस मला एवढी भीती वाटलेली, कारण तिथं सगळी टाय कोट वगैरे घालून सगळी मुलं मुली म्हणजे तिथं होत्या आणि आपण एका म्हणजे गावातून आलेलो आहे आणि एका गावातून आलेला जर मुलगा त्या ठिकाणावर जात असेल तर ही म्हणजे लय मोठी गोष्ट असते. पण ती आपली त्यावेळेस मला वाटले नव्हते, तर मला वाटले की हां आपण पण गेलोय, पण आता आपलं कसं व्हायचं काय, पण भ्यायचं नसतं. नंतर मला कळालं, म्हणजे 2021चा मी इंटरव्ह्यू डिस्क्वालिफाय झालो. त्यानंतर मग मी 2023ला ज्यावेळेस इंटरव्ह्यूला गेलो त्यावेळेस मित्रांनो मी फुल कॉन्फिडन्समध्ये गेलो, कारण आपण पण कमी नाही ना. असं असं कधी समजू नका तुम्ही की आपण काही करू शकत नाही. कारण मला असं वाटतं की जर मी एवढा भिणारा मुलगा जर मी इंटरव्ह्यूपर्यंत जात असेल आणि इंटरव्ह्यू देत असेल तर तुम्ही पण काही करू शकता असं मला वाटतं. त्यामुळे मित्रांनो आता जर्नी तशी सांगायची झाली तर खरंच म्हणजे खूप मोठी आहे, पण एक छोट्या शब्दात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला की नक्की काय झालं होतं किंवा कसं झालं होतं. आता सांगायला भरपूर आहे, मी भरपूर असं लेंदी करून पण सांगू शकत होतो, पण मला असं वाटतं की एवढ्यावरती तुम्हाला अंदाज लागून जायला पाहिजे की बाबा हां या सरांनी काय केलं आणि आपण काय केलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला एक शेवटचं सांगतो, आपला म्हणजे जर तुम्ही इंस्टाग्राम जरी वापरत असाल तर इंस्टाग्रामवरती तुम्ही मला फॉलो करू शकता. अशाच म्हणजे तुम्हाला एक गायडन्स, तुम्हाला एक मोटिवेशन देण्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. नाहीतर मग जॉब वगैरे लागल्या, मग जॉबवरती गेल्यानंतर पण मी वेळात वेळ काढून तुम्हाला गायडन्स करण्याचा मी मित्रांनो नक्कीच प्रयत्न करेन. आणि आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा.